मला माननीय मुख्यमंत्री महोदयांना हेच विचारायचं आहे की OBC आणि भटक्या विमुक्तांनी आपलं नेमकं काय घोडं मारलंय? कारण आपलं मंत्रिमंडळ सरळ सरळ OBC आणि भटक्या विमुक्तांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करताय. ओबीसींचे प्रश्न समजून घेण्यासाठी आणि त्यांची शिफारस मंत्रिमंडळाकडे करण्यासाठी आपण मंत्र्यांची उपसमिती 14 ऑक्टोबर 2020 रोजी नेमली आहे. या उपसमितीला एक वर्ष पूर्ण होत येत आहे, तरी सुद्धा या दिग्गजांच्या उपसमितीनं ओबीसीच्या एकाही प्रश्नाला वाचा फोडली नाही किंवा साधी उपसमितीची एक बैठक सुद्धा घेतली नाही. आपण ही उपसमिती स्थापन केल्यापासून ही समिती अदृश्य झालेली आहे असा प्रश्न ओबीसींच्या मनामध्ये पडलेला आहे. मी आपल्याला या माध्यमातून एक विनंती करतोय की आपण एका टास्क फोर्सची निर्मिती करावी मंत्रिमंडळांची उपसमिती शोधण्यासाठी, आणि हे जर आपल्याला जमत नसेल तर आम्ही OBC आणि भटके विमुक्त बांधव महाराष्ट्रातील प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये ही दिग्गजांची उपसमिती हरवली आहे याची तक्रार दाखल करू.